नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, मी स्वतः doctor Rajkumar Adkar, career coach, MBBS counsellor, Madha, Solapur. आपल्या CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचं हार्दिक स्वागत करून आज एक महत्त्वाचा टॉपिक, जे आज परीक्षेला 2 महिने म्हणजे 60 दिवस अपुरे आहेत, म्हणजे 60 दिवस राहिलेले आहेत. ह्या 60 दिवसामध्ये आपल्याला काही गोष्टी करायच्या आहेत आणि काही गोष्टी करायच्या नाहीत, या संदर्भातलं डिटेल विश्लेषण मी आज करण्याचा तुमच्यासमोर प्रयत्न करतो आहे. वास्तविक पाहता बऱ्याच गेल्या 8 ते 10 वर्षापासून आपण नीटच्या विद्यार्थ्यांना काउन्सिलिंगमध्ये मार्गदर्शन करतो. त्याचबरोबर जवळपास 4200पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना MBBSचं ॲडमिशन सक्सेसफुली मेरिट आणि मॅनेजमेंट कोट्यामधून किंवा डीम्ड आणि इतर राज्यामधल्या प्रक्रियेमध्ये ॲडमिशन करण्याची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर ह्यामध्ये विद्यार्थ्यांचे सर्व अभ्यास करून घेण्याचा टॉपिक, त्याचबरोबर टेस्ट सिरीज असेल किंबहुना माझ्या आजपर्यंत सर्व विद्यार्थ्यांचे एक्सपिरियन्सेस यावरती आधारित मी तुम्हाला काही गोष्टी करायला पाहिजे किंवा काही गोष्टी करायला नाही पाहिजे या संदर्भात या गोष्टी मी तुम्हाला सांगण्यासाठी आज आलो. आजचा हा व्हिडिओ सर्वात महत्त्वाचा टॉपिक आहे. याचं टायटल आज आपण बघूया, last 2 months 60 days do's and don'ts, म्हणजे आपण काय करायचं आहे आणि काही नाही करायचं. आजचा विषय आहे तो last 2 months oblique in bracket 60 days do's and don'ts. म्हणजे आज आपण काय करायचं नाही हे अगोदर पहिल्यांदा पाहूया. पहिला मुद्दा या ठिकाणी असा हे होतो की खूप सारे टॉपिक आहेत की जे आपल्याला करायचे नाहीत ह्या 2 महिन्यामध्ये, ते मी तुम्हाला पहिल्यांदा सांगत आहे. पहिली गोष्ट, निगेटिव्ह माइंडसेटपासून दूर राहा. खूप वेळा ह्या सर्व गोष्टीमध्ये गोंधळाचं वातावरण निर्माण होतं. एक्झाम 2 महिने राहिले, एवढे मोठे चॅप्टर्स 95 ते 97, परत एक्झाम थोडीशी टफ राहील किंवा राष्ट्रीय लेवलची परीक्षा आम्ही पहिल्यांदाच फेस करायला लागलेलो आहे. सर्वजणच पहिल्यांदा करायला नाहीत, काही काळजी करण्याचे काम नाही. वयाच्या 18व्या वर्षी ह्या सर्व गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. तुम्ही निगेटिव्ह माइंडसेटपासून दूर राहा, म्हणजे तुमचा निगेटिव्ह माइंडसेट नसला पाहिजे. म्हणजे डोंट्समध्ये पहिलं गोष्ट आहे की निगेटिव्ह माइंडसेट, म्हणजे दुसरा महत्त्वाचा मुद्दा पॉझिटिव्ह ॲटिट्यूड असलं पाहिजे. दुसरा महत्त्वाचा जो टॉपिक या अनुषंगानं डोंट्समध्ये येतो तो म्हणजे डर के आगे जीत है. म्हणजे डर, भीती, एखाद्या विषयाची खूप भीती असते किंवा काही टॉपिकचीच खूप भीती असते किंवा डायरेक्ट एक्झामचीच, फायनल एक्झामचीच भीती असते. ही भीती आपल्याला 2 प्रकारामध्ये रूपांतरित करते. एक तर घाबरलं तर समजा आपण ॲग्रेसिव्हली त्याच्यावरती अटॅक करतो आणि त्याच्यावरती विजय मिळवतो, म्हणून आपण त्यावेळेस म्हणतो डर के आगे जीत है. परंतु जर घाबरून आपण कव्हर झालो आणि प्रश्न किंवा एखाद्या टॉपिकमध्ये आपण डिप्रेशनमध्ये गेलो तर मात्र आपला त्या ठिकाणी पराजय होतो आणि आपल्याला हे घाबरणं तुमच्यासाठी धोकादायक असू शकतं. बऱ्याच वेळा काय होतं, याच्यानंतर जो तिसरा टॉपिक आहे तो फिजिक्स ह्या विषयाला घाबरणे. खूप वेळा काय होतं की फिजिक्स या सब्जेक्टमध्ये काही प्रॉब्लेम्स खूप सारे येतात. जवळपास 45पैकी 35 ते 40पर्यंत प्रॉब्लेम्स आहेत. प्रॉब्लेम्स म्हणजे सोल्युशन्स, ज्याला आपण आकडेमोड म्हणतो किंवा गणितीय प्रकार येतात, त्याला खूप विद्यार्थी घाबरत असतात. खूप सारे छोटे छोटे टॉपिक असतात, त्याच्याकडे जर लक्ष दिलं तर काही घाबरण्याची कारण नाही. आपल्याला मॅथमॅटिक्स 10वीपर्यंत होताच, त्यामुळे मॅथमॅटिकल सोल्युशन्स यामध्ये असतात. फिजिक्ससुद्धा सर्वात जास्त स्कोरिंग करणारा सब्जेक्ट आहे, जर त्याच्यामध्ये तुम्ही डीपमध्ये लक्ष दिलं तर. बऱ्याच वेळा बायोलॉजी हे थिअरॉटिकल असतं, केमिस्ट्रीमध्ये थोडेसे न्यूमेरिकल असू शकतं, फिजिक्समध्ये जास्त न्यूमेरिकल असतं, त्यामुळे भीती वाटते. तुम्ही फिजिक्सवरती कमांड करा, काही काळजी करू नका. आपल्याला आजपर्यंत 2 वर्षामध्ये दिलेली सर्व गोष्ट आहे हीच यामध्ये सोडवून जाणार आहे, त्यामुळं आपल्याला 100% फिजिक्सवरती कमांड करायचं आहे. फिजिक्सला घाबरू नका. जसा बायोलॉजी विषय तसा केमिस्ट्री विषय, तसंच तुमचा फिजिक्ससुद्धा विषय आहे, काही काळजी करू नका. दुसरा महत्त्वाचा त्याच्या पुढचा टॉपिक जो डोंट्समध्ये येतो ते म्हणजे लेस फोकस करणे. आपलं टार्गेट आहे ना, त्याला लेस फोकस करतो आपण, म्हणजे कमी फोकस करतो. म्हणजे का आपण टार्गेटवरती फोकस केलं गेलं पाहिजे. म्हणजे काय की आपलं टार्गेट 550पेक्षा जास्त झालं पाहिजे किंवा हा चॅप्टरमधला एकही प्रश्न मला आला नाही पाहिजे, आला नाही असं होणार नाही. याचबरोबर बायोलॉजीमध्ये मी अबोव 340 जाणार आहे किंवा मला 125पेक्षा जास्त फिजिक्समध्ये जायचं आहे, अशा प्रकारचे एक टार्गेट सेट करा. किंबहुना टोटल 600पेक्षा जास्त मार्क्स मला मिळवायचे आहेत, या टार्गेटवरती फोकस करा. त्याचबरोबर ज्या क्वेश्चन्सचे उत्तरं येत नाहीत ते मी त्या चॅप्टरला अगदी फोडून काढील आणि मी ते त्यावरतीच फोकस करेल. म्हणजेच फोकस एखाद्या टार्गेटवरती फोकस करा की जेणेकरून ते फोकस लेस झाला, म्हणजे लेस फोकस केला, कमी फोकस केला तर तो चॅप्टर आपल्या हातातून जाईल, तो सब्जेक्ट आपल्या हातातून जाईल आणि स्कोअर आपल्याला मिळणार नाही. दुसरा आणखी महत्त्वाचा विचार या निमित्ताने येतो की एखाद्या गोष्टीचा खूप विचार करतो आपण, खूप डीपमध्ये खोल विचार करतो किंवा मला काय होईल, म्हणजे हा पेपर असा आला तर माझं काय होईल किंवा इथून पुढे माझ्या करिअरची वाट आहे, परीक्षेमध्ये काय होईल, मला भीती वाटत आहे, बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं सिलेक्शन होणार नाही, 100मध्ये एकच विद्यार्थ्याचं होतं, मी त्या 100मध्ये राहील का नाही, असं सगळं जे आपण त्याला जास्त विचार करणे किंवा ओव्हर थिंकिंग असं म्हणतो, हे ओव्हर थिंकिंगसुद्धा आपल्याला नसलं पाहिजे. काही विचार करायची गरज नाही, सर्वच विद्यार्थी समान आहेत, जसा तू परीक्षेला जाणार आहे तसाच सर्वजण जाणार आहेत, त्यामुळे तुम्हाला ओव्हर थिंकिंग करण्याची आवश्यकता नाही, ओव्हर ॲक्टिंग पण करण्याची गरज नाही. तुम्ही फक्त स्टडी करा, मॅक्झिमम समजून घेण्याचा प्रयत्न करा, आत्मसात करण्याचा प्रयत्न 100% करा. बऱ्याच वेळा काय होतं की आणखी एक टॉपिक आहे की सिंगल सब्जेक्ट टार्गेट केला जातो, म्हणजे तो पण डोंट्समध्ये येतो. डोंट्समध्ये बघा, सिंगल सब्जेक्ट, मला फक्त बायोलॉजीच करायचे आणि इलिजिबल व्हायचे, मला इतर गोष्टीवरती जायचंच नाही. असं होत गेलं तर आपल्याला काही फिजिक्स कधी कधी सोपा पण असतो, कधी कधी केमिस्ट्रीसुद्धा सोपा असू शकतो आणि बायोलॉजी फोकस करतो आणि बायोलॉजी लेंदी बनतो, तर आपलं टॉपिक आहे तर थोडंसं अडचणीचा बनतो. एखाद्या सब्जेक्टवरती फोकस करायचा किंवा त्याला सिंगल सब्जेक्टवरतीच आपण सर्व करूया. उदाहरणार्थ ST कॅटेगरीचे विद्यार्थी फक्त बायोलॉजीचा अभ्यास करतात आणि ऑप्शनला केमिस्ट्री आणि फिजिक्स सोडून देतात. हे चुकीचं आहे, हे डोंट्समध्ये येतं. कधी कधी फिजिक्सचा पेपरसुद्धा खूप सोपा असू शकतो, त्यामुळं आपण तसं करायचं नाही. <clears throat> सिंगल सब्जेक्ट टार्गेट करू नका. म्हणजे सिंगल सब्जेक्ट टार्गेट करणं ह्याला आपण डोंट्समध्ये घालूया. त्याचा पुढचा जो टॉपिक आहे तो म्हणजे कम्पॅरिझन. बऱ्याच वेळा आपण आपल्या मित्राशी किंवा गेल्या वर्षीच्या प्रश्नाशी किंवा आपण आपल्या प्रश्नाशी कम्पॅरिझन करायला जातो. कम्पॅरिझनमध्ये जास्त आपल्या मित्रांबरोबर जास्त मार्क्स पडले, मला कमी मार्क्स पडले, याच्यावरती तुम्ही फोकस करू नका. बऱ्याच वेळा काय होतं, ह्या सर्व गोष्टी जर आपण करायला गेलो तर आपलं कम्पॅरिझन इतरांशी होतं आणि आपण डिप्रेशनमध्ये जातो. कदाचित आपण कम्पॅरिझन आपल्यापेक्षा थोडंसं कमी मार्क्सवाल्या विद्यार्थ्यांबरोबर केलं तर कदाचित तुमच्यामध्ये कॉन्फिडन्स बिल्ड होण्याचा मदत होते. परंतु जर समजा खूप साऱ्या विद्यार्थ्यांना जास्त मार्क्स पडलेले असतील तर मात्र तुमचं डिप्रेशनमध्ये जाण्याची शक्यता असते आणि त्यामुळं जे काही तुम्ही तयारी केलेली आहे, जे प्रिपरेशन केलेलं आहे त्याच्यामधील सुद्धा काही गोष्टी तुम्ही लूज करू शकता. त्यामुळे कम्पॅरिझन करू नका. तुम्ही युनिक आहात, तुमच्याकडे 100% जरी आता स्कोअर कमी आला तरीसुद्धा फायनलला तुम्हाला जास्त स्कोअर येऊ शकतो. हा सर्वात महत्त्वाचा टॉपिक घ्या. त्यानंतर पुढचा जो टॉपिक आहे तो म्हणजे ओव्हर गायडन्स. म्हणजे काही जण खूपच गायडन्स घेतात, म्हणजे जास्त मार्गदर्शन घेतात. काही विद्यार्थ्यांचं घेतात, जुन्या विद्यार्थ्यांचं घेतात, काही काउन्सिलरचं घेतात, काही समजा मानसिक डॉक्टरांचं घेतात, पालकांचं घेतात, जास्त गायडन्स घेतात, खूप गायडन्स घेतात, त्यामुळे तो कन्फ्यूज होऊन जातो. आणि जे तुम्हाला टार्गेट आहे ते टॉपिक घेणं. प्रत्येक विद्यार्थी हा वेगळा आहे, त्याच्या शरीररचना वेगळी आहे, त्याचा माइंडसेट वेगळा आहे, त्याची बुद्धीची कुवत वेगळी आहे, त्याच्या शरीरामधले ठेवण वेगळे आहे. त्यामुळं त्याची जी कॅपॅसिटी आहे किंवा जी करण्याची क्षमता आहे ही क्षमता प्रत्येक वेळी वेगवेगळी असते. त्यामुळे कुणाचंही गायडन्स हे परफेक्ट कुणालाही लागू होत नाही. त्यामुळे खूप गायडन्स घेणं नाही, थोडं थोडं गायडन्स घ्या. आपल्या आपल्या शिकवलेल्या टीचर्सचं किंवा आपला एक जो मेंटॉर आहे त्यांचं गायडन्स घ्या, 100% तुम्हाला त्याचा उपयोग होणार आहे. खूप वेळा काय होतं, परीक्षेमध्ये जरी आपल्याला येत नसेल तरी चुकीचे प्रश्न, आता डोंट्समध्ये आणखी एक महत्त्वाचा टॉपिक इकडे आहे तो म्हणजे चुकीचे प्रश्न सोडवून आपण निगेटिव्ह मार्क्समध्ये जातो. आपल्याला बऱ्याच वेळा तुक्का मारण्याची सवय असते आणि आपल्याला जर परफेक्ट उत्तर येत नसेल आणि कन्फ्युजनमध्ये असेल किंवा चारही प्रश्नाचे उत्तर कसल्याही प्रकारचा अंदाज येत नसेल, सगळं कन्फ्युजन असेल तर तरी पण आपण तुक्का मारायला जातो. म्हणजे याचा अर्थ चुकीचे प्रश्न सोडवणे आणि निगेटिव्ह मार्क्समध्ये जाणं, त्यामुळे तुमचा स्कोअरसुद्धा ग्रोज व्हायला मदत होते. बऱ्याच वेळा हे डोंट्स परीक्षेमधले आहेत, परंतु काही डोंट्स असे आहेत की आत्ता सध्याच्या मितीला जर आता प्रश्न आपण जर सोडवत असेल, मॉक टेस्ट सोडवत असेल, फुल सिलेबस टेस्ट सोडवत असेल, तर ते सोडवत असताना मात्र तुम्हाला एखादा चुकीचा प्रश्न असेल तर तो वेगळा ठेवा, काहीतरी तुक्का मारून मार्क्स मिळवण्याचा विचार करू नका. म्हणजे एखाद्याबद्दल काहीच आयडिया येत नसेल तर तो तसाच ठेवा, परत तुम्ही पेपर झाल्यानंतर अभ्यास करायला लागा.
म्हणजे दुसरा महत्त्वाचा मुद्दा, मी आज पेपर सोडवेल आणि एकच पेपर सोडवेल, तर तुम्हाला या पुढील 60 दिवसामध्ये कमीत कमी 60 पेपर सोडवायचे आहेत. तर 60 पेपर जर सोडवायचे असेल तर प्रत्येकाला 3 तास लावूनच पेपर सोडवायला पाहिजे असं नाही, खूप वेळा तसं केलं तरी चालतं, परंतु कदाचित आपल्याला खूप सारे पेपर सोडवायचे असतील तर डायरेक्ट प्रश्नपत्रिका, जसं आपण एखादा NCERT वाचतो तशा पद्धतीने प्रश्न आणि उत्तर वाचत वाचत गेला आणि ज्या प्रश्नाचं उत्तर येत नाही तो आपण NCERTमध्ये बघत गेलो तरीसुद्धा नंतरसुद्धा ॲनालिसिस करण्याची आवश्यकता नाही. त्यामुळं टाईम कन्झ्युम्शन कमी होतं आणि पेपर सोडवण्याची पॉसिबिलिटी जास्त बनते. एकंदरीत या संदर्भात तुम्हाला डोंट्सच्या बाबतीमध्ये म्हणजे हे करू नका या संदर्भात सांगितलं. तर डूजमध्ये आपण काय करायचं बघा, ह्या लास्ट 2 मंथ्समध्ये म्हणजे 60 डेजमध्ये आपण काय करायचं आहे बघा. पहिला महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो फोकस ऑन टार्गेट. म्हणजे एखादा स्टडी आहे ना त्याच्यावरती टार्गेट करा, एखादा सब्जेक्ट टार्गेट करा, ज्या सब्जेक्टला मला जास्त मार्क्स पडतात तो जास्त तर अभ्यास करेलच करेल, तो सायमल्टेनियसली ज्याच्यामध्ये कच्चा स्कोअर आहे त्याच्यामध्ये मी टार्गेट करेल आणि त्याच्यामध्ये स्कोअर मिळवण्याचा जास्त प्रयत्न करेल. मग यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, आपण आपलं टार्गेट फिक्स करा आणि त्याच्यावरती फोकस करा. म्हणजे एखादा सब्जेक्ट कंप्लीट करायचा आहे, एखादा चॅप्टर जो येत नाही तो कंप्लीट करायचा आहे, ते आपल्याला स्कोअर याच्यामध्ये एखाद्या टॉपिकचा स्कोअर आपल्याला मिळवणं आहे ते त्याचं टार्गेट करा. किंवा आज या दिवसभरात हे एवढं टार्गेट, म्हणजे कोणतंही टार्गेट आपण ठरवलं, परीक्षेमधलं टार्गेट असेल किंवा एक्झाममधलं असेल किंवा या सर्व गोष्टीमध्ये असेल, तर हे टार्गेट तुम्ही फायनल करा आणि त्याच्यावरती फोकस करा. कशाही प्रकारचं फोकस नसणं आणि ब्लाइंडली सगळा अभ्यास NCERTचा करत गेलो आणि आपल्याला जे येत असेल तेच आपण वाचत जातो आणि आपला वेळ वायफळ जातो आणि वायफळ वेळ गेल्यानंतर आपल्याला आपलं जे टार्गेट आहे त्याच्यापासून आपण दूर जरायला जातो. बऱ्याच वेळा काही गोष्टी अशा पण येतात, ती टाईम मॅनेजमेंटचा एक टॉपिक येतो. म्हणजे टाईम टेबल ठेवा, दिवसभराचं टाईम टेबल, त्याचबरोबर त्याचं टाईम मॅनेजमेंट पण महत्त्वाचं आहे. सकाळी किती वाजता उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत असणाऱ्या आपल्या 14 ते 24 तासाचं शेड्यूल हे सर्वात महत्त्वाचं आहे. ह्याच्यामध्ये कोणता टॉपिक महत्त्वाचा राहतो बघा, खूप वेळा ह्याच्यामध्ये स्लीप हा एक टॉपिक येतो, म्हणजे त्याला झोप म्हणतो. तर आपली 6 ते 8 तास झोप ही झालीच पाहिजे. मग तुम्ही रात्रीच झोपायला पाहिजे का दिवसाचं? बऱ्याच वेळा जे आपल्या अंगवळणी पडेल, जे आपल्याला आपल्या शरीराला जे लागू होईल त्यानुसार. काही विद्यार्थी असं म्हटलं की मी रात्री अभ्यास करेन आणि सकाळी उशिरा उठेन, चालू शकतंय. काही जण म्हणतात की मी पहाटेचा अभ्यास केला तर माझं ग्रास्पिंग कॅपॅसिटी जास्त असते. काही गरज नाही, तुम्हाला जे लागू आहे, प्रत्येक शरीराची रचना वेगळी आहे, त्यांची कॅपॅसिटी पण वेगवेगळी असते. काही जणांना रात्री झोप लवकर लागेल आणि सकाळी पहाटे उठून अभ्यास करतील, काही अडचण येणार नाही. बऱ्याच वेळा काही म्हणजे झोपायचंच नाही म्हणून आपण अभ्यास करत गेलो तर ते अभ्यासाचा उपयोग होणार नाही. झोप लागल्यानंतर तुम्ही झोपायला पाहिजे. जर स्लीप प्रॉपरली इन इंटरप्टेड 6 ते 8 तासाची झोप झाली तरच तुमचं माइंड जो आहे तो सेट होईल आणि परत ग्रास्पिंग कॅपॅसिटी होईल. एखादा फळा असेल तर तो खूप त्याच्यावरती लिहिला गेलेला असेल तर तो स्वच्छ करणं पण गरजेचं असतं. त्याच्यासाठी आपल्या माइंडलासुद्धा विश्रांतीची आवश्यकता असते. त्यामुळे तुम्ही 100% त्या ठिकाणी विश्रांती म्हणजे झोप ही कंप्लीट झाली पाहिजे. मग ती कधी व्हावी हे तुमच्या तुमच्यावरती ठरवू शकता. आयडियल गोष्ट कोणासाठी आहे, एखादा कोण 720 पैकी 720 मार्क पडणारा विद्यार्थी भेटतो आणि मी असं असं करत होतो आणि सांगत असेल तर ते त्यांच्यासाठीचं ते झालं, ते तुम्हाला लागू होणार नाही. तुम्हाला काय लागू होणार आहे ते तुम्ही स्वतः ठरवू शकता. You are the best जज. तुम्ही ठरवा, त्यानुसार ठरवा. मॅक्झिमम स्टडी करायला प्रयत्न करा. रात्री लवकर झोप लागली झोपून टाका. मात्र जेवणाचं मध्ये मात्र ह्याच्यामध्ये आहार पण टॉपिक येतो. म्हणजे जेवण मात्र तुम्ही 65% करायला पाहिजे इथून पुढच्या पिरियडमध्ये. जास्त तुम्ही ऑइली, स्पायसी, नॉनव्हेज किंवा अशा टॉपिक जर खात गेला, खूप थंड वगैरे अशा गोष्टी किंवा आईस्क्रीम या सगळ्या गोष्टी, जास्त एक्सेसिव्ह जड आहार घेतला तर तुम्हाला जड होऊन तुम्हाला झोप लागण्याची पॉसिबिलिटी असते. जेवण हे 65% पाहिजे आणि 35% पाणी पाहिजे. जेवणाचं तुम्ही वेळा ठरवा. आहार हा संतुलित असला पाहिजे. त्याच्यामध्ये 6 प्रकारच्या चवी म्हणजे गोड असेल, आंबट असेल, सगळ्या प्रकारच्या चवी असल्या पाहिजे. म्हणजेच व्हिटॅमिन्स, मिनरल्स या सगळ्या गोष्टी आपल्याला जो शिकलेल्या आहेत त्याच्यानुसार असल्या पाहिजे. कच्च्या गोष्टी पण त्याच्याबरोबर असल्या पाहिजे. शक्यतो आहारामध्ये हे जे काही बर्गर असतील, वडापाव वगैरे ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही टाळायच्या आहेत. चहा टाळण्यापेक्षा गरम पाणी प्या. जास्त चहा कधी कधी चांगला पण असतो, पण खूप चहा पण चांगला नाही, त्यामुळे पित्त होऊ शकतं. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, एनर्जी ड्रिंक्स वगैरे घेऊ शकता का? तुमच्या तुमच्या सोयीनुसार घेऊ शकता. पाणी हेच आपल्याला खूप छानपैकी एनर्जी ड्रिंक आहे. त्याच्यानंतर जो पुढचा आहे डूजमध्ये आपल्याला काय की प्रॉपर स्लीप आपल्याला 6 ते 8 तासाची झाली पाहिजे. संतुलित आहार असला पाहिजे, ऑइली स्पायसी नसला पाहिजे, जास्त थंड जास्त गरम पण नसला पाहिजे. त्याचबरोबर नॉनव्हेज वगैरे थोडंसं अवॉइड करायला पाहिजे. संतुलित, सकस आणि सात्विक आहार असावा. तुमचं टाईम मॅनेजमेंट करा. टाईम मॅनेजबरोबर तुमचं टाईम टेबलसुद्धा डेचं ठरवा. काही गोष्टी ओमिट करायच्या ते पण ठरवा. म्हणजे ओमिट कोणतं, तर मोबाईल असेल किंवा TV असेल किंवा क्रिकेटची आवड असेल किंवा मित्रांशी फोनवर जास्त बोलणं असेल, या सर्व गोष्टी थोडंसं ओमिट करायला शिका. आपल्या या 2 महिन्याच्या दिनचर्येमध्ये काही गोष्टी बाजूला पण काढल्या पाहिजे की ज्या आपल्याला आवडतात परंतु ते आपल्याला नाही केल्या पाहिजे. त्याच्यामुळं तुमचं टाईम कंझ्युम हा तिकडे होईल आणि तुमच्याकडे त्या टार्गेटवरती फोकस होणार नाही. त्यामुळं हे पण डूजमध्ये येतं आहे की तुम्ही ओमिट तुम्हाला जे काही गोष्टी ओमिट करता येऊ शकणार आहेत की ज्याच्यामुळे तुमचा टाईम जाणार आहे ते तुम्ही ओमिट करायला पाहिजे. दुसरी गोष्ट मी पाठीमागे सांगितलंच आहे की पॉझिटिव्ह माइंडसेट ठेवा. बऱ्याच वेळा मी ही 100% सक्सेस होईल असं कोणतीही आपलं शरीर ज्यावेळेस काम करायला लागतं त्याच्यापूर्वी ही संपूर्ण प्रक्रिया आपल्या मनात चालू होत असते. म्हणजे एखादी फिजिकल ॲक्टिव्हिटी आपण ज्यावेळेस करत असतो त्याच्यापूर्वी आपल्या मनात ती ॲक्टिव्हिटी पूर्णतः कंप्लीट केलेली असते. म्हणजे मी इथून मी यानंतर परीक्षेमध्ये यशस्वी होईल हे मी मनात अगोदर ठरवतो. त्यावेळेस त्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करतो आणि प्रयत्न करून नंतर त्याच्यावरती विजय मिळवत असतो. म्हणजे आपण अगोदर ठरवतो आणि ती प्रक्रिया मनात ठरवतो आणि मनात ठरवल्यानंतर प्रत्यक्षात आपण त्याकडे जात असतो. त्यामुळं आपण अगोदर मनात ठेवा, पॉझिटिव्ह माइंडसेट ठेवा, पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवा, मेंटल स्टेटस बिघडू देऊ नका, कंपॅरिझन करून आपल्याला स्वतःला डिप्रेशनमध्ये जाऊ नका, सेल्फ कॉन्फिडन्स असला पाहिजे. आपल्याकडे जी काही फील्ड फॅकल्टी असेल तो प्रश्न एखाद्या 710 मार्क पडणाऱ्या विद्यार्थ्याचा चुकेल पण माझा येऊ शकतो. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीमध्ये एक वैशिष्ट्य आहे, ते वैशिष्ट्य माझ्यामध्ये आहे. त्यामुळे मी 100% पॉझिटिव्हली ह्याच्यावरती मात करेल. ह्या टॉपिकवरती तुम्ही कॉन्सन्ट्रेट करायला पाहिजे असं माझं 100% म्हणणं आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा रिव्हिजन. आपण डूजमध्ये येते रिव्हिजन करायला, जास्तीत जास्त रिव्हिजन करायला पाहिजे. आता किती रिव्हिजन करायचे हा प्रश्न आहे. टोटल NCERT खूप मोठी आहे, 2 वर्षाचे आहे, 11वी 12वी, फिजिक्स केमिस्ट्री बॉटनी झुलॉजी हे सगळ्यांचे एकूण 95 ते 97 चॅप्टर्स, वेगवेगळे टॉपिक्स आणि काही टफ काही इझी, या सगळ्यावरती रिव्हिजन आपली कमीत कमी यामध्ये 10 वेळा रिव्हिजन झाली पाहिजे या 60 दिवसामध्ये. मग कधी कधी रिव्हिजनचे काही प्रकार पण असतात, त्यात वन पेज स्ट्रॅटेजी पण करायचे. वन पेज स्ट्रॅटेजी म्हणजे ते आपण एक कधीही वाचत असताना नुसतं वाचायचं नाही, आपल्याकडे पेन आणि कागद घ्यायचा की प्रत्येक टॉपिक लिहिताना आपण लिहिला गेला पाहिजे. आणि एक कोरा पेपरावरती आपण असं जर नोट्स काढत गेलो तर एका पेजमध्ये संपूर्ण चॅप्टर कदाचित 1, 1.5, 2, 4 सुद्धा होऊ शकते, पण आपण त्याला वन पेज स्ट्रॅटेजी म्हणूया. वन पेज स्ट्रॅटेजी घेतली तर एका पेजमध्ये संपूर्ण चॅप्टर येईल. असे 95 पेज आपण घेतले की 95 चॅप्टरच्या चॅप्टर असं एका पेजमध्ये आहे. वन पेज स्ट्रॅटेजी पण करा. मॅक्झिमम रिव्हिजनकडे कॉन्सन्ट्रेट करा, NCERTकडे कॉन्सन्ट्रेट करा. कुठल्याही बुकमध्ये जास्त लक्ष देण्यापेक्षा डायरेक्ट NCERT जे टेक्स्ट आहे त्याच्यावरती जास्त लक्ष द्यायचं. परीक्षेच्या पर्यंत आपल्याला कमीत कमी 10 वेळा आजपासून, म्हणजे 6 दिवसाला एक, कदाचित 6 दिवसालाच असं म्हणता येणार नाही, काही वेळा फास्ट होईल, काही वेळा स्लो होईल, परंतु 10 तरी कमीत कमी आत्तापासून पुढच्या 60 दिवसामध्ये रिव्हिजन आपल्या NCERTच्या झाल्या पाहिजेत. प्रॅक्टिस PYQ म्हणजे mock test, question paper, full syllabus test असतील किंवा छोटे छोटेसुद्धा असतील टॉपिक वाईज, ह्याची प्रॅक्टिस करा. जास्तीत जास्त बबलिंग करण्याकडे लक्ष द्या. आन्सर शीटवरती बबलिंग करायचं, त्याच्यामध्ये चुका होऊ नये, ते इकडलं बबलिंग तिकडं जाणं, ह्याची प्रॅक्टिस झाली पाहिजे. मानसिक स्टेटस पण मिळतं. त्याचबरोबर आपण प्रामाणिकपणे टेस्ट पेपर सोडवा, त्यामुळे प्रत्येक वेळेस त्याचं टाईम मॅनेजमेंट होईल, कोणत्या सब्जेक्टला किती वेळ द्यायचा त्याचं पण मॅनेजमेंट होईल, आणि त्याच्या प्रत्येक क्वेश्चन जर अवघड असेल तर यामध्ये किती वेळ आपला चालला आहे तो पण लक्ष द्या. येत नसेल तर ते पुढं जा आणि परत त्याला गोल आळं करून ठेवा आणि परत तिकडे या, म्हणजे त्यामुळे तुमचा वेळ जाणार नाही. बायोलॉजी मॅक्झिममली पहिल्यांदा घ्या की जेणेकरून तुम्हाला बायोलॉजीमध्ये फक्त वाचल्या वाचल्या आन्सर येतं की ते 10 सेकंदात सुद्धा एखाद्या प्रश्नाचं उत्तर येऊ शकतं. कदाचित आपण 10 प्रश्नसुद्धा एक दोन एक मिनटं, 2 ते 3 मिनिटामध्ये सोडवू शकतो. 35 ते 45 मिनिटामध्ये आपल्याला बायोलॉजीचा पूर्ण टॉपिक क्लिअर करायचा आहे. प्रॅक्टिस पोस्ट म्हणजे त्याला PYQ म्हणतात आपण, म्हणजे पाठीमागचे झालेले जे क्वेश्चन पेपर सेट आहेत, past year question paper sets, हे सुद्धा पहा आणि त्याची प्रॅक्टिस करा. मॉक टेस्टची पण प्रॅक्टिस करा, फुल सिलेबस टेस्टची प्रॅक्टिस करा. काही टॉपिकवरचे पण एखादा अवघड असेल तर तो टॉपिकचा पण तुम्ही प्रॅक्टिस करायला हरकत नाही. बऱ्याच वेळा काही असं होतं की टेस्ट सिरीजचे क्वेश्चन पेपर सोडवा. आपल्याच कोचिंग क्लासेसला आपल्याला शिकवत असणाऱ्या टीचर्सनी तेच शिकवलेलं असतं आणि तेच आपल्याला आन्सर येत असतं. त्यामुळं कदाचित आपल्याला स्कोर आपल्या टीचिंग फॅकल्टीचा जास्त मार्क्स पडतात, परंतु दुसऱ्या म्हणजे दुसऱ्या कोचिंग क्लासेसचे सुद्धा आपण सोडवायला पाहिजे की जेणेकरून ते त्या टीचर्सचा जो माइंडसेट आहे तो आपल्याला माहीत होतो आणि तो क्वेश्चन्स कसा काढू शकतो हे पण लक्षात येतं. त्यासाठी वेगळ्या आपल्याला ज्या ठिकाणी आपण ट्युशन लावले त्याच्या व्यतिरिक्त दुसरासुद्धा काही पेपर्ससुद्धा आपण सोडवायला पाहिजे आणि तो ट्रायल केला गेला पाहिजे. अशा प्रकारच्या गोष्टी डूजमध्ये येतात. हे सर्व पाठीमागच्या विद्यार्थ्यांनी सक्सेस मिळवताना किंवा आजपर्यंत आमच्यासमोर येणाऱ्या विद्यार्थ्यांनी सक्सेस स्टोरी मांडल्या किंवा मी त्याला मांडण्याचा प्रयत्न केला. आम्ही ज्यावेळेस मेडिकल कॉलेजला शिकवायला जातो आणि त्याच्यामध्ये ॲनाटॉमी शिकवायला जातो त्यावेळेस अभ्यासामध्ये ज्या गोष्टी येतात आणि त्याच्यामध्ये स्कोअर ग्रो होण्यासाठीच्या संदर्भामधल्या सर्व गोष्टी मांडण्याचा आपण जो प्रयत्न केला आहे, ह्या आजचा जो सब्जेक्ट होता त्या सब्जेक्टचं नाव होतं last 60 days dos and don'ts, म्हणजे हे करा आणि हे करू नका. या संदर्भातला हा व्हिडिओ मी स्वतः Doctor Rajkumar Adkar, career coach, MBBS counsellor, medical mentor, Madha, Solapur आपल्या सेवेसाठी प्रत्येक वेळी मांडण्याचा प्रयत्न केला आहे. हा कदाचित तुमच्या आयुष्यभरातल्या मैलाचा दगड बनेल. आमचा जो हा चॅनल आहे तो चॅनल तुम्हाला 100% अभ्यासामध्ये, परीक्षेमध्ये एक मोठं बळ देईल, स्कोअर चांगला मिळेल आणि स्कोअर मिळाल्यानंतर काउन्सिलिंगच्या प्रत्येक टप्प्यावरती A to Z authentic information देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. ते सर्व तुम्ही चॅनलवर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. त्याचबरोबर जर आपल्या पेड काउन्सिलिंगमध्ये यायचं असेल तर तुम्ही 100% आपल्या पेड ग्रुपमध्ये या. आम्ही तुम्हाला 100% तुमच्या कॉलेजवर पोहोचेपर्यंतची संपूर्ण प्रोसेस करण्यास आम्ही मदत करू. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्वांना परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा देऊया आणि आजचा हा व्हिडिओ संपू. जय हिंद, जय महाराष्ट्र.